ज्या एखाद्या माणसाच्या बद्दल त्याने कसं वागलं, कसं बोललं, त्या विषयावर एक प्रारूप विधानसभा या ठिकाणी झाली आणि हे जर मुद्दे आपण दिले, मांडले किंवा दाखवले.
सर, लक्षांक आहे आपला, लक्षांक आपण मागणी केली आहे. आपल्याला लक्षांक सुद्धा आपल्याला लक्षांक म्हणजे उद्दिष्ट आपल्याला वाढून मिळणार आहे सर.
जेवढी नोंदणी तेवढी.
हो सर. आणि सोमवारपासून सर आपण जास्तीत जास्त काटे वाढून हे लवकर खरेदी प्रक्रिया संपवणार आहोत सर.
ते वाक्य वाचून दोन वाक्य, दोन शब्द फक्त. गायब व्हायला लोक म्हणे काही खरं नाही, दूध संघाने केलं आपण उभं राहायला वेळ आहे सगळ्यांना, बसून घ्या अजून. धन्यवाद, धन्यवाद साहेब. पुढचं बोला साहेब. महाविकास आघाडी शेतकरी संघटना संविचारिक पक्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या 3 दिवसापासून मागणी मान्य होत नाही तो पावे तो आंदोलन सुरू करण्याच्या इशाराने आणि संकल्पाने आम्ही आंदोलन सुरू केलं होतं. आज ज्या प्रमुख 4 मागण्या होत्या त्यामध्ये जिल्ह्यात 48,000 हेक्टर ज्वारी असताना केवळ 30-40 हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना फसवण्याचा जो त्या ठिकाणी डावपेच होता तो हाणून पाडला आणि आता 1,90,000 क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन 1 लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलनाचं फलित आज झालं. नंबर 1. नंबर 2 की 3-3 कॅबिनेटचे मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना 5 रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता. एका बाजूला राज्यात 40 रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र मागच्या वर्षी भाव फरक मिळत नव्हता. आज त्याचं लेखी पत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या 15 तारखेच्या आत ऑनलाईन करून 20 तारखेच्या आत एक फरक देऊ. म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो. आंदोलनाचं मोठं यश त्या ठिकाणी झालं. 3, केळी उत्पादकांच्या भावनेशी खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मूकसंमती जे आमदार 10 युतीचे आणि 3 मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत त्या संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख कळून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून 180 कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलंय. आणि 4, की कापूस भावांतरच्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं, त्यांना त्या ठिकाणी भूलथापा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करतायत त्याच्याबद्दल आज एक मंत्री अनुदान म्हणतो तर एक मदत म्हणतो आणि एक भावांतर म्हणतो. नक्की किती पैसे, किती क्षेत्रापुरता शेतकऱ्यांना तुम्ही देणार याचा उहापोह त्या ठिकाणी मात्र देऊ शकले नाही. त्याचा निषेध केला. थोडक्यात प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, त्याचा अद्यापर्यंत कुठलाही GR आलेला नाही. त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं की 3 दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, एक मंत्री याचा कोणामार्फत निरोप नाही. 5 स्टार हॉटेलला त्या ठिकाणी ते आहेत, मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहून येणाऱ्या काळात अजून ताकदीने त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल.
दादा, मागण्यांची पूर्तता झाली नाही तर?